चेन्नई सुपर किंग्स टॉप 4मध्ये जाऊ शकेल का? चेन्नई सुपर किंग्स प्लेऑफमध्ये पोहोचेल का? चेन्नई सुपर किंग्सला टॉप 4मध्ये जाण्यासाठी काय करावे लागेल? चेन्नई सुपर किंग्स टॉप 4मध्ये कशी जाऊ शकते? त्यांना त्यांच्या राहिलेल्या सामन्यापैकी अजून किती सामने जिंकावे लागतील? याचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सची टीम यावर्षी त्यांची निराशाजनक कामगिरी राहिलेली आहे. चेन्नई सुपर किंग्सने 8 सामन्यापैकी फक्त 2 सामन्यामध्ये त्यांना विजय मिळवता आला आहे. 6 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि चेन्नई सुपर किंग्सची टीम यावर्षी पॉईंट टेबलच्या तळाला म्हणजेच 10व्या स्थानी आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचे सामने अजून शिल्लक आहेत 6. तर चेन्नई सुपर किंग्स कशी जाऊ शकते टॉप 4मध्ये? तर त्यांचे सामने शिल्लक आहेत 6. तर 6 सामन्यापैकी चेन्नई सुपर किंग्ससाठी पहिला पर्याय असणार आहे. त्यांचे 6 सामने शिल्लक आहेत. 6 सामन्यापैकी चेन्नई सुपर किंग्सला 6पैकी 6 सामने जिंकावे लागतील. सर्व सामने त्यांना जिंकावे लागतील. नाहीतर एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला तर इतर टीमाच्या भरवशावर, इतर टीमाच्या समीकरणावर त्यांना अवलंबून राहावे लागेल. आणि जे सामने त्यांना जिंकायचे आहेत ते मोठ्या फरकाने चेंडू राखून आणि रन्सही राखून जिंकावे लागतील. तर मोठ्या फरकाने ते सामने जिंकायचे आहेत आणि नेट रन रेटमध्येही त्यांना सुधारणा करायची आहे. मागील वर्षी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर 14 पॉईंटवरती क्वालिफाय झालेली होती. तर 14 पॉईंटवर देखील टीमा क्वालिफाय होतात, परंतु इतर टीमाच्या समीकरणावर त्यांना अवलंबून राहावे लागेल. चेन्नई सुपर किंग्सला प्रथम पर्याय असणार आहे 6पैकी 6 सामने जिंकायचे आणि मोठ्या फरकाने हे सामने जिंकायचे, हा चेन्नई सुपर किंग्सकडे पर्याय असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, महेंद्रसिंग धोनी आणि चेन्नई सुपर किंग्स काही चमत्कार दाखवून टॉप 4मध्ये जाईल का? का ते IPLच्या प्लेऑफमधून यावर्षी बाहेर होतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.